नमस्कार मंडळी, आजचा विषय असणार आहे येणारं नवीन वर्ष 2024 आपल्या कुंभ राशीसाठी कसं असणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला येणाऱ्या या नवीन वर्षाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी संवाद साधतो आहे Jyotish Katta या आपल्या यूट्यूबवरील आवडत्या चॅनलमधून. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. हे वार्षिक राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार आणि लग्न राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तेव्हा आपल्या कुंडलीमधील ह्या दोन्ही राशी आपल्याला जाणून घेण्यासाठी दोन व्हिडिओ पाहायचे आहेत, लग्न राशीचा आणि चंद्र राशीचा. तसेच मंडळी, महत्त्वाची सूचना, या राशी भविष्यातील सर्व गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा परिणाम आपल्याला मिळत असतो हे विसरून कदापि चालणार नाही. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग अवश्य जाणून घ्या. परंतु काही ढोबळ महत्त्वाचे मिळणारे परिणाम, मग ते शुभ असतील किंवा अशुभ सुद्धा असतील, ते मात्र अवश्य अनुभवायला येतील. तसेच आरोग्य, गुंतवणूक, नातेसंबंध याविषयी आपल्या राशीला कोणत्या महिन्यामध्ये होऊ शकतो लाभ किंवा कोणता महिना आपल्याला सांभाळायचा आहे याची माहिती आपण घेणार आहोतच. त्याचप्रमाणे शुभ परिणाम वाढवण्यासाठी या वर्षामध्ये आपल्याला कुठले करायचे साधे सोपे उपाय हे व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायचे, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया नवीन वर्ष आपल्या कुंभ राशीसाठी कसं असणार आहे. हे वार्षिक राशीफळ जाणून घेण्यासाठी आपल्याला गुरु, शनी, राहू आणि केतू या महत्त्वाच्या चार ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा अभ्यास अतिशय महत्त्वाचा ठरतो. त्यापैकी सुरू करूया या वर्षातील आपल्याच राशीचा स्वामी ग्रह शनी नक्की काय फळ देत आहे या विषयापासून. शनिग्रह सध्या आपल्याच राशीमधून म्हणजे कुंभ राशीमधून गोचर भ्रमण करतोय. या संपूर्ण वर्षात शनी कुंभ राशीतूनच गोचर भ्रमण सुरू ठेवणार आहे. कुंभ ही शनिग्रहाची मूळ त्रिकोण राशी असल्यामुळे शनिग्रह या राशीमध्ये अत्यंत शुभ फळ देतो. त्यातच शनी कुंडलीच्या प्रथम स्थानातून भ्रमण करतोय, ज्यामुळे शश नामक पंचमहापुरुष राजयोग तयार झाला आहे. त्यामुळे अर्थातच शनिग्रहाचे शुभ परिणाम या संपूर्ण वर्षभरात आपल्या राशीच्या जातकांना मिळताना दिसतील. शिवाय शनिग्रह ज्या स्थानामध्ये उपस्थित असतो त्या स्थानाविषयी अत्यंत शुभ फळं देत असतो. त्यामुळे या वर्षभरात आपल्या प्रामाणिक प्रयत्नांना अत्यंत लाभ मिळणारी फळं आपल्याला मिळताना दिसतील. आपल्या उन्नतीचा, प्रगतीचा आलेख याही वर्षी वरवर जाताना दिसेल. आपली राशी मुळातच शनी प्रधान व त्यातच आपल्याच राशीमधून होणारे शनिग्रहाचं गोचर भ्रमण आपल्याला दृढनिश्चयी बनवेल. स्वीकारलेल्या एखाद्या कामात परिपूर्ण यश मिळेपर्यंत प्रयत्न करत राहणं, कधीही हार न मानणं हा जो आपला मूळ स्वभाव आहे हा अजून वाढताना दिसेल. शिवाय या काळात आत्मविश्वास सुद्धा प्रचंड वाढेल. आपल्या कामाची पद्धती, आपल्या कामाचा वेग आणि आपण घेत असलेली मेहनत याचा परिणाम आपल्याबरोबर असलेल्या लोकांना सुद्धा प्रोत्साहित करताना दिसेल.
आपण त्यांचे आदर्श बनाल, तर काही लोक त्यांच्या समस्यावरती उपाय करून घेण्यासाठी आपल्याकडे सल्लामसलत करून घेण्यासाठी सुद्धा येतील. इतका प्रभाव आपल्या व्यक्तिमत्वाचा समाज आणि लोकांच्या जीवनावर या काळात पडताना दिसेल. त्यामुळे आपल्या राशीची जी मंडळी कोणत्याही क्षेत्रात सल्लागार म्हणून काम करत असतील त्यांच्या कामामध्ये प्रचंड वाढ होताना दिसेल. जी कामं विलंबाने चालतात, प्रचंड खर्चाची असतात, त्यांचा आवाकाही मोठा असतो. अशा कामाचं नियोजन करण्यामध्ये आपण नेहमीच कुशल प्रशासक असता, नियोजनकार असता. अशा कामामध्ये असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना कामाच्या ठिकाणी विशेष मानसन्मान तर मिळेलच, परंतु कामाच्या आपल्या अनुषंगाने हा काळ आपल्या प्रगतीचा सुद्धा राहील. आर्थिक सल्लागार जसं की LIC insurance, LIC insurance सल्लागार, portfolio management, investment consultant, tax consultant, share market consultant अशा कार्यक्षेत्रात कार्यरत असलेल्या आपल्या मंडळींना हे वर्ष अत्यंत भरघोस यश मिळवून द्यायला हाच शनिग्रह मदत करेल, कारण आर्थिक सल्लागारामध्ये त्याची भूमिका महत्त्वाची असते. शेती, शेतीपूरक व्यवसाय, ऑटोमोबाईल, लॉ, वकिली, सिव्हिल, मेकॅनिकल इंजिनिअरिंग, बांधकाम साहित्य पुरवठादार, तेल, लोखंड अशा व्यवसायात काम करणाऱ्या किंवा व्यवसाय करणाऱ्या मंडळींना हे नवीन वर्ष काम वाढवण्याच्या दृष्टीने अनुकूल आहे. सरकारी कामं, सरकारी मदत अशा सर्व गोष्टींचा लाभ या वर्षात मिळताना दिसेल. सरकारी नोकरीचे योगसुद्धा तयार होत आहेत, त्यामुळे अवश्य प्रयत्न वाढवू शकता. परदेशातील कंपनीबरोबर मिळून एखाद्या मोठ्या प्रोजेक्टवर काम करण्याची संधीसुद्धा आपण या वर्षामध्ये प्लॅन करू शकता. ही झाली शनिग्रहाची प्रथम स्थानातून मिळणारी आपल्या राशीला शुभफळ. आता माहिती घेऊया ती म्हणजे शनीच्या दृष्टीची, कारण शनीची दृष्टी कुंडलीच्या ज्या भागावर, ज्या घरावर पडते तिथे काही अशुभ परिणाम निर्माण होतात. तेव्हा काय बरं काळजी घ्यायची आहे ते समजून घेणं अत्यंत गरजेचं राहतं. शनीला तीन दृष्टी असतात, तिसरी, सातवी आणि दहावी दृष्टी. त्यापैकी तिसरी दृष्टी आपल्या पराक्रम स्थानावर पडते, ज्यामुळे काही वेळेला आपल्याबरोबर काम करणारी मंडळी आपल्याला आपल्या कामाच्या संदर्भात भ्रमिष्ट करू शकतात, नको ती आश्वासनं देऊ शकतात, काही वेळेला भीती दाखवू शकतात. अशा वेळेला आपल्या बुद्धिकौशल्यावर, अभ्यासावर आणि अनुभवावर विश्वास ठेवून काम करायचं आहे, जेणेकरून आपल्या पराक्रमाला ब्रेक लागणार नाही. हां, मात्र प्रवासामध्ये काळजी घ्यायची आहे. प्रवासाचं नियोजन व्यवस्थित करून चालायचं आहे, नाहीतर अचानक प्रवासामधल्या अडचणी आपले डोकेदुखी ठरू शकतील. हे स्थान भावंडांचे असल्यामुळे आपल्या छोट्या भावंडांबरोबर वादविवाद, गैरसमज होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. शनीची सातवी दृष्टी कुंडलीच्या सातव्या घरावर पडते, ज्यामुळे वैवाहिक जोडीदाराशी सुद्धा जुळवून घ्यावं लागणार आहे. काही बाबतीमध्ये वैचारिक मतभेद जोडीदाराबरोबर मोठ्या प्रमाणात होऊन दाम्पत्य जीवनामध्ये अडचणी सुद्धा निर्माण होऊ शकतील. हा जो अनुभव विशेष करून मे जून नंतर येण्याची शक्यता आहे, कारण एप्रिलपर्यंत याच विवाहस्थानावर गुरुग्रहाची सुद्धा दृष्टी पडत आहे. मात्र मे नंतर जरा जास्त काळजी घ्यायची आहे. अर्थात लग्न जुळवण्यासाठी, लग्नाचे मुहूर्त काढण्यासाठी हे वर्ष आपल्या राशीला शुभ असले तरी शनीच्या सातव्या घरातील ही सातवी दृष्टी विवाह जुळवताना पूर्ण पारदर्शकता ठेवून संपूर्ण माहिती घेऊन निर्णय करायला सांगते आहे.
आधीपासूनच वैवाहिक जीवनामध्ये कोर्ट कचेरी सुरू असेल तर वकिली सल्ल्याने वागायचं आहे, म्हणजे आपल्या अडचणी वाढणार नाही. आउट ऑफ the court जाऊन काही निर्णय सेटलमेंट्स करणार असाल तर मे पूर्वी अवश्य चर्चा करावी आणि निर्णय घ्यावा. हा सल्ला भागीदारीमध्ये व्यवसाय करणाऱ्या आपल्या राशीच्या मंडळींना शनी महाराज देत आहेत. तर ज्यांना भागीदारीत व्यवसाय करायचा आहे त्यांनी आपला हा निर्णय या वर्षभरात न घेतलेला उत्तम राहील. शनीची दहावी दृष्टी आपल्या कर्मस्थानावर पडत असल्यामुळे कामाच्या नोकरीच्या ठिकाणी आपल्या वरिष्ठांशी थोडंसं जुळवून घ्यावं लागेल. त्यांच्या मार्गदर्शनाला महत्त्व द्या, म्हणजे नोकरीच्या ठिकाणी त्रास होणार नाही. तर नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींनी आपल्या इंटरव्ह्यूकडे काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे. संपूर्ण तयारी करूनच इंटरव्ह्यूला सामोरं जायचं आहे. आता जाणून घेऊया गुरुग्रहाचं राशीभ्रमण आपल्याला काय फळ देतं या वर्षात. गुरुग्रह 1 मे 2024 पर्यंत आपल्या पराक्रम स्थानातून म्हणजे तिसऱ्या घरातून गोचर भ्रमण करतोय. त्यामुळे काही धाडसी गुंतवणूक आणि काम करण्याकडे कल राहील. अर्थात गुरुग्रहाची शुभदृष्टी आपल्या सप्तम लाभ आणि भाग्यस्थानावर पडत असल्यामुळे विवाह इच्छुक मंडळींना हा एप्रिलपर्यंतचा कालखंड अतिशुभकारक राहतो आहे. विवाहाचे निर्णय घेण्यासाठी, उत्तम जोडीदाराचा शोध घेण्यासाठी. याचा अर्थ मे नंतर चांगला नाही असा नाही, तर यावेळी म्हणजे मे नंतर जरा जास्त सावधानता ठेवावी लागणार आहे. सातवं घर हे व्यवसायाचं असल्यामुळे महत्त्वाचे व्यावसायिक निर्णय, व्यावसायिक गुंतवणूक करण्यासाठी एप्रिलपर्यंतचा निर्णय घेतल्यास अतिउत्तम राहील. तर भाग्य आणि लाभस्थानावर पडणारी गुरुग्रहाची शुभदृष्टी आपल्या कार्याला, आपल्या योजनांना भाग्याची साथ मिळवून द्यायला मदत करेल. आपल्या संपर्कात काही अशा व्यक्ती येतील ज्या या जानेवारी ते एप्रिल महिन्याच्या कालखंडात ज्या आपल्याला यशाच्या मार्गावर न्यायला मदत करतील, योग्य दिशा मार्गदर्शन करतील, ज्यांचा लाभ आपण अवश्य घेऊ शकता. अर्थात कोणावरही डोळे आणि बुद्धी बंद ठेवून विश्वास ठेवायचा नसतो, हे सूत्र मात्र विसरायचं नाही. कारण आपल्या राशीला साडेसाती सुरू आहे हे सुद्धा विसरायचं नाही, चालणारच नाही. गुरुग्रहाची ही लाभस्थानावरील शुभदृष्टी भविष्याच्या दृष्टीने काही मोठ्या गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा अनुकूल असणार आहे. गुरुग्रहाचं राशी परिवर्तन आणि स्थान परिवर्तन 1 मे 2024 नंतर होऊन गुरुग्रह येतोय आपल्या राशीच्या चतुर्थ स्थानात, ज्याला केंद्रस्थान म्हणतात आणि यावरूनच भूमी, भवन, वाहन या संदर्भातली माहिती घेतली जाते. तसेच कुंडलीतील हे चतुर्थ स्थान सुखस्थान म्हणून सुद्धा ओळखलं जातं, जे अधिक शुभ परिणाम देणारं राहील. मंडळी, असं असलं ना तरी कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेतेवेळी अनुभवी लोकांचा, मित्रपरिवारांचा सल्ला अवश्य घ्या. अति आत्मविश्वास ठेवून कृपया निर्णय घेऊ नका. सुखस्थानातून गुरुग्रह गोचर भ्रमण करत असल्यामुळे आयुष्यातील आपली ध्येयसिद्धी पूर्णत्वाला जाण्यासाठी आपण जी खूप खूप मेहनत घेणार आहात त्यासाठी कुटुंबातील काही सुखाच्या क्षणाला मात्र मुकावं लागेल. कुछ पाना है तो कुछ खोना पडता है. अर्थातच आपल्या कुटुंबाच्या सुखासाठी आपण हे करत असल्यामुळे मनामध्ये मात्र समाधानाची भावना निश्चित असेल. अर्थात मगाशी माहिती घेतल्याप्रमाणे काही मोठ्या कामाशी, कार्याशी संबंध येत असल्याने काही सुखाच्या कल्पना बाजूला ठेवाव्या लागतील, धावपळ वाढेल, त्याची अवश्य तयारी ठेवा. राशीला चौथा गुरु येतोय तेव्हा आपल्या टाईम आणि मनी मॅनेजमेंटवरती अधिक काम करावं लागतं, नाहीतर चांगल्या संधी हातातून जाऊ शकतात, लक्षात ठेवा.
तसेही मंडळी, आपली ही कुंभ राशी ही कामाला अतिशय जास्त महत्त्व देणारी असल्यामुळे आपल्या या नैसर्गिक गुणवत्तेला शनी आणि गुरुग्रहाची साथ या वर्षात उत्तम मिळणार आहे. या गुरुग्रहाची शुभदृष्टी आपल्या कुंडलीच्या 8व्या, 10व्या आणि 12व्या घरावरती पडते, ज्यामुळे धनलाभाचे योग तयार होत आहेत. नोकरीत उच्च पदावर जाण्यासाठी, पगारात चांगली इन्क्रीमेंट होण्यासाठी, वाढ होण्यासाठी, आपल्या वरिष्ठांची संबंध जुळवून घेण्यासाठी, त्यांच्याबरोबर संबंध सुधारण्यासाठीचे योग तयार होत आहेत. तसेच परदेश गमन करण्यासाठी आणि परदेशात स्थायिक होण्यासाठी हा काळ संधी घ्यायला सांगतो आहे. 12व्या घरातील गुरुग्रहाच्या शुभदृष्टीमुळे परदेशातील व्यवसाय, नोकरी, इम्पोर्ट एक्सपोर्टच्या कामातील यश चांगले मिळायला मदत मिळेल. मात्र पत्रिकेत गुरु आणि शनी ग्रह शुभ अवस्थेत असतील तर ही संधी निश्चितपणे पदरात पडायला मदत होईल. आपल्या मूळ कुंडलीत तशी परिस्थिती हवी. आता जाणून घेऊया राहू केतू ग्रहांचं गोचर भ्रमण काय फळ देत आहे. या वर्षामध्ये आपल्याला राहू आणि केतू या ग्रहांचं गोचर भ्रमण एकाच घरातून वर्षभरासाठी सुरू राहणार आहे. राहू कुंडलीच्या दुसऱ्या घरातून तर केतू कुंडलीच्या 8व्या घरातून गोचर भ्रमण करणार आहे. त्यामुळे आपल्याच कुटुंबातील काही मंडळी आपल्याला आपल्या कार्याच्या ठिकाणी थोडा गोंधळ वाढवताना दिसतील. यालाच आपण भ्रमिष्ट करणं असं सुद्धा म्हणतो. त्यामुळे ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे हा नियम आपल्याला वापरून आपले निर्णय ठामपणे घ्यावे लागतील. तसेच आपल्याबद्दल कुटुंबाबद्दलमध्ये काही गैरसमज आपल्या निर्णयातून, आपल्या कार्यातून, आपल्या वागण्यातून निर्माण होऊ शकतात. तेव्हा असे काही अनुभव आले तर पहिल्यांदा हे तयार झालेले गैरसमज आपल्याबद्दलचे दूर करा, कारण नात्यांमध्ये विश्वास फार महत्त्वाचा असतो आणि नाती ही विश्वासावर टिकतात आणि वाढतात सुद्धा. तुमच्याही मनामध्ये नात्यांमध्ये काही गैरसमज निर्माण झाले असतील तर वेळीच दूर करण्याकडे लक्ष द्या, कारण आपला परिवार हीच आपली नेहमी ताकद असतो हे कधीच विसरू नका. अर्थात शनीच्या साडेसातीमध्ये कोण आपलं कोण परकं याची उकल होतेच, झालीही असेल आणि असा अनुभव आला तर बिलकुल नाराज होऊ नका, कारण शनी आपल्याला खऱ्या नात्यांची ओळख करून देत असतो. परंतु हाच राहू केतू आपल्याला या वर्षभरात एखादी चांगली संधी कामाच्या संदर्भात मिळवून देईल, धाडस वाढवेल. काही लाभाच्या संधी या काळात समोर येताना दिसतील, त्याचा अवश्य लाभ घ्या. कोर्ट कचेरीच्या बाबतीत तर या वर्षात येणारे परिणाम हे बऱ्यापैकी आपल्या बाजूने लागण्याचे सुंदर योग राहू केतूमुळे तयार होत आहेत. मात्र आपली बाजू सत्याची असली पाहिजे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचा किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज सोडून आपण माहिती घेऊ शकता, कन्सल्टेशन कसं केलं जातं आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करू शकता. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जातं, त्यामुळे आपण अगदी या देशातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून अगदी सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा व्हॉट्सअपचा संपर्क नंबर आहे, किंबहुना हा एकच नंबर आहे, 9892156163. तर काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा जाणून घेऊया इतर ग्रहांच्या योगाने या वर्षभरामध्ये आपल्यासाठी काय सांगताय. पहिली गोष्ट ते म्हणजे आपल्या राशीचा भाग्येश ग्रह शुक्र आणि या शुक्रग्रहाची उत्तम साथ आपल्याला मिळणार आहे या वर्षभरामध्ये 31 मार्च ते 24 एप्रिल 2024 या काळात. कारण शुक्र या काळात मीन या त्याच्या उच्च राशीमधून कुंडलीच्या धनस्थानातून गोचर भ्रमण करणार आहे, ज्यामुळे काही आर्थिक लाभाचे योग अचानकपणे आपल्याला अनुभवायला मिळते. या काळामध्ये कुटुंबातून आपल्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी सुद्धा मदत आर्थिकदृष्ट्या मिळू शकेल. तर 18 सप्टेंबर ते 12 ऑक्टोबर या काळामध्ये शुक्र राशीला आठवा येतोय. याचा लाभ जी मंडळी शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करतायत त्यांना लाभाच्या काही संधी चांगल्या मिळतील. तर ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये अचानक धनलाभाचे योग आहेत त्यांना या काळात धनलाभ सुद्धा अचानक होताना दिसते. तसेच याच काळामध्ये काही मोठी गुंतवणूक करणार असल्यास अवश्य लाँग टर्मसाठी करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या पंचम या शुभस्थानाचा स्वामीग्रह बुध असून बुधग्रहाचं गोचर भ्रमण 14 जून ते 29 जून या काळात कुंडलीच्या पाचव्याच घरातून होत आहे, ज्याचा लाभ विद्यार्थी वर्गाला विशेष चांगला होताना दिसेल. परीक्षांच्या संदर्भात काही महत्त्वाचे निर्णय आपण या काळात घेऊ इच्छित असाल तर अवश्य घ्या. या काळामध्ये इंटरव्ह्यू देत असाल तर उत्तम यशाची खात्री बाळगू शकता, तयारी पूर्ण करा. 23 सप्टेंबर ते 10 ऑक्टोबर या काळात बुधग्रहाचे कन्या राशीमधील भ्रमण परदेश दौऱ्याची संधी देतोय. अशा काही तयारीमध्ये असाल तर अवश्य प्रयत्न वाढवा. मात्र 7 मार्च ते 25 मार्च या काळात कुटुंबातील सदस्यांबरोबर वादविवाद, गैरसमज निर्माण होणार नाही याची प्रचंड काळजी घ्या. कुटुंबात कुठलाही धार्मिक, आर्थिक किंवा कागदोपत्री व्यवहार करणार असल्यास अत्यंत सांभाळून करा किंवा त्या वेळेपुरतं ते काम पुढे ढकला. तिसरी गोष्ट म्हणजे मंगळ ग्रहाचं शुभ आणि लाभदायक गोचर भ्रमण 5 फेब्रुवारी ते 15 मार्च आणि 1 जून ते 12 जुलै या काळात होत असल्यामुळे जमिनीच्या व्यवहारात गुंतवणूक करण्यासाठी अवश्य या वेळेचा उपयोग करू शकता. तसेच बऱ्याच काळापासून आपण घराच्या बांधकामासाठी जमीन खरेदी करण्याच्या प्रयत्नांमध्ये असल्यास अवश्य या काळामध्ये आपल्या प्रयत्नांचा जोर अधिक वाढवू शकता. 20 ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात मुलांच्या आरोग्याकडे जरा जास्त लक्ष द्यावं लागणार आहे. तसेच त्यांना व्हायरल इन्फेक्शनच्या संदर्भात सांभाळायचं आहे. वाहनांच्या संदर्भात त्यांना काळजी घ्यायला सांगणं महत्त्वाचं राहील. तर आपण सुद्धा अग्नी, विद्युत उपकरणं, वाहन, धारदार वस्तू यांच्यापासून या काळात सावध राहायचं आहे, सांभाळून राहायचं आहे. चौथी गोष्ट म्हणजे रविग्रहाचं शुभफळ आपल्याला या वर्षात 13 एप्रिल ते 14 मे या काळात मिळताना दिसतील. आपल्या कामात सरकारी अधिकारी, वरिष्ठ अधिकारी यांच्याकडून चांगलं सहकार्य मिळेल. तर काही महत्त्वपूर्ण धाडसी निर्णय या काळात आपल्याकडून घेतले जातील. या काळात आपल्याला आपल्या भावंडांची साथसुद्धा चांगली मिळेल. 16 ऑगस्ट ते 16 सप्टेंबर या काळात व्यावसायिक मंडळी सरकारी कामाचे टेंडर हाती लागण्याचा योग तयार होतो आहे, हे लक्षात घ्या. तसेच काही सरकारी आर्थिक सहाय्यांचा योजनांवरती काम करत असाल तर ही कामं यशस्वी होण्याचा हा कालखंड राहील. मात्र 17 ऑक्टोबर ते 16 नोव्हेंबर या काळात सरकारी अधिकारी वर्गाशी जरा जास्त जुळवून घ्यायचं आहे. त्यांच्याशी कुठलेही मतभेद होणार नाहीत याची काळजी घ्यावी लागणार, नाहीतर हातातोंडाशी आलेला यशाचा चांगला घास खाली पडू शकतो, तेव्हा सांभाळा.
तसेच कुटुंबातील वडीलधारी मंडळी आणि आपले वडील यांच्या विरोधात जाऊन कुठलंही काम या काळात करू नका, अडचणी अजून जास्त वाढतील. आपल्या आरोग्याच्या तक्रारींकडे या काळात दुर्लक्ष बिलकुल करू नका. मंडळी, आपल्या राशीचा स्वभाव काय आहे, त्यामधल्या नक्षत्रांचा स्वभाव काय आहे आणि आपण नक्की कुठली घ्यायची आहे आरोग्याची काळजी, कुठला मंत्र उपासना आपल्यासाठी योग्य राहील, अशा विविध गोष्टींची माहिती या संदर्भात घेण्यासाठी काही महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण ऑलरेडी तयार केलेले आहेत. त्यांची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ते सगळे व्हिडिओ पहा, आपल्याला उपयोगी पडतील. मंडळी, ही होती आपल्या कुंभ राशीची ग्रहस्थिती या नवीन वर्षातल्या 2024मध्ये. या वर्षातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्या पंचम स्थानाच्या ग्रहाची उपासना वाढवायची आहे, ती म्हणजे बुध ग्रहाची. यासाठी रोज ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप एक माळ सुरू ठेवायचा. बुधवार आणि एकादशी या दिवशी विष्णू सहस्त्र नामावलीचं पठण अवश्य सुरू ठेवा. तर चतुर्थीच्या दिवशी संकष्टनाशक गणपती स्तोत्राचे 11 आवर्तनं करता येत असेल तर अवश्य करा, उत्तम अनुभव मिळेल. तसेच भाग्यस्थानाचा स्वामीग्रह शुक्र असल्यामुळे रोज कमीत कमी 3 वेळा महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे पाठ करावेत. तर पौर्णिमेच्या दिवशी 16 पाठ करणं आपल्यासाठी योग्य राहील. तेही श्रीयंत्रासमोर बसून जर आपण हे पाठ करताय तर अजून सकारात्मक अनुभव आपण घेऊ शकाल. साडेसाती सुरू आहेच, अशा वेळी हनुमान चालिसा, भीमरूपी मारुती स्तोत्र पठण करायला विसरू नका. रुद्राक्षाची आवड असेल आपल्या देवपूजेमध्ये आपण एकमुखी किंवा 11मुखी रुद्राक्ष पूजेत ठेवू शकता किंवा 11मुखी रुद्राक्ष अंगावर धारण करू शकता या वर्षभरात. मंडळी, आध्यात्मिक साधना आणि उपासना यामुळे आपलं आत्मबळ, मानसिक बळ वाढायला प्रचंड मदत मिळते. आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगाला धैर्याने तोंड द्यायला सुद्धा आपलं अंतर्मन आपल्याला सतत जागृती देत असतं. मंडळी, लक्ष्मी उपासना आपल्या कार्यातील संपन्नता वाढवण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी, तर दत्त महाराजांची मंत्र उपासना जीवनातले कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी करत असतो. अशाच विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने नरसोबावाडी या ठिकाणी जानेवारी 26, 27, 28 वार शुक्रवार, शनिवार, रविवार 2024 या दिवशी धार्मिक कार्यक्रमाचं अतिशय सुंदर आयोजन केलेलं आहे. आपल्याला या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असल्यास अवश्य कार्यालयामध्ये आपण व्हॉट्सअप करून माहिती घेऊ शकता आणि आपली सीट बुक करू शकता. संपर्क नंबर मगाचाच 9892156163 हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच असतो. मंडळी, आपल्याला ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आम्ही जी 2 पुस्तकं प्रकाशित केलेत, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलन केलेलं चैतन्य लहरी पुस्तक मागवायचं असेल तर आमचा कार्यालयाचा नंबर, त्यावर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या याच कार्यालयाच्या नंबरवरती व्हॉट्सअप करा. भारतात कुठेही असाल पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाते. याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अतिशय सुंदर ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभमुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेले रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, कुबेर यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा मागवायचं असेल तर व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. मंडळी, कुंभ राशीचं हे राशी भविष्य आपल्याला कसं वाटलं आवर्जून कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आवडला असेल तर अर्थात लाईकसुद्धा करा. हे नवीन वर्ष आपल्याला सुखाचं, समृद्धीचं, ऐश्वर्याचं, भरभराटीचं जावं हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद. शुभम भवतु.